जाऊ डी मार्ट.
आई पैसे माझे जेवले.
हा, ठेव ठेव.
आई आपण जाऊ डी मार्ट.
हा, चल.
किती जॉय, किती जॉय?
चल, लवकर लवकर ठेव, जा ड्रेस चेंज कर, जा ड्रेस बदला.
अहो शाळेत किती जॉय?
न्यू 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 ड्रेस.
किती जॉय घेऊ आपण आई?
हा.
आई, आपण किती जॉय घेऊ?
हा.
ओके.
हा.
एका पोरीला नाही नेऊ.
नाही, बिलकुलच नाही.
मला मारलो आई.
हॅलो,
हो.
आजा मेरा बच्चा,
माझ्या पायाने मारलं.
आजा आजा मेरा बच्चा, आजा मेरा बच्चा.
नाही.
हा ना बाबा, नाही नाही रडू, नाही रडू. आपण डीमार्ट जाऊ.
सपने सिर्फ नहीं,
टू टू आईस्क्रीम घेऊ.
हो, आई मस्ती वाली घेऊ.
जितने सपने उतनी एसआईपी, जैसे सपने वैसे एसआईपी।
तुला पण देऊ.
Simply visit
नाही मारलो आई.
तू तर मारलं ना धनताईला.
सीखो एसआईपी के साथ
आई, तू तू किती जॉय?
हा, टू टू किती जाय.
सपने
ठीक आहे.
म्यूचुअल फंड निवेश बाजार जोखिमों के अधीन है।
मॅगी पण घेऊन देजो.
योजना से जुड़े सभी दस्तावेजों को ध्यान से पढ़ें।
अच्छा.
अशी मोठी वाली ज्यूसची बॉटल पण देजो.
कशी कशी?
अशी मोठी वाली ज्यूसची बॉटल.
अशी मोठी बॉटल देऊ?
अशी वाली मोठी वाली.
Okay okay.
उस चांद को दाग है, पर मेरा चांद
अजून काय देऊ?
अजून चिप्स घेऊन देजो अशी मोठीवाला.
हल्का है।
चिप्स देऊ?
खाऊ.
ओके. अजून काय देऊ?
अजून पापड.
हा, पापड पाहिजे.
हा, पापड मॅगी अशी मोठे मोठ्यावाला.
अच्छा, अजून मूग डाळ.
खाओ. मूग डाळचे बटुटावाला घेऊन देजो आई.
Okay okay.
बरं.
Ice cream.
Ice cream हो. अशी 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 फायू फायू घेऊन देजो.
हाय.
किती अशी फायू फायू. अरे पैसे पैसे आहे माझ्यामध्ये.
चल मग, न्यू न्यू ड्रेस घाल आणि चल आपण जाऊ.
हाव हाव.
हा, चल. ते बघ, चहा सांडत आहे त्याच्या अंगावर. चल मग.
चल मग, चल चल.
हा, चल मग मी का हा, मग मी गाडी काढतो, क्रीमवाली बिस्किट घेऊन.
बिस्किट बिस्किट घेऊन देशील? क्रीमवाले घेऊन देशील? अशी राऊंड राऊंड.
हा हा, राहून राहून.
अशी सर्कल सर्कल.
हा, चल.
आई, मला चप्पल. आई, मला चप्पल सँडल हवी.
ठीक आहे, ठीक आहे, चप्पल फ्लावर वाली.
अशी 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 फ्लावर वाली.
ओ, चल, तुझे पण देऊ बस.
नाही नाही रडू, नाही रडू, मी घेऊन देतो तुला, घेऊन देतो.
सानूला नको देऊ.
नाही, तुलाच देतो. काय?
नया नेस्कैफे ऑल इन वन बस ठंडा पानी
कोण मारलं ग?
पकाओ टेस्टी कोल्ड कॉफी।
धनंजयला कोण मारलं?
नया नेस्कैफे ऑल इन वन,
धनंजयला कोण मारलं?
झंझनाहट से शुभकामनाएं
असं बनवते मी.
हा.
असं.
असं असं मोबाईल मोबाईल मोबाईल.
हा, क्यूब क्यूब बनवते.
असं मोबाईल.
पूजा जैसी लड़की का दिल जीतना इतना आसान नहीं, ये मुझसे बेहतर कौन जान सकता है।
बाबू, तुझंच आहे तुझंच आहे मोबाईल.
हॅलो.
तुझाच आहे मोबाईल. आहे आहे, तुझाच आहे. तुझाच आहे मोबाईल.
शानूला नको देऊ, केक पण पाहिजे. माझा बर्थडे आहे आता. माझा बर्थडे आहे. बाबाजी, मला सायकल घेऊन द्या.
ना आहे मग तुझ्याकडे सायकल पण आहे बाबू. ए बच्चा, सायकल पण तुझीच आहे. सायकल पण आहे तुझ्याकडे. टीव्ही पण तुझीच आहे.
बाबाजी, मला बोलल्या ज्यूस ज्यूस पाहिजे. मी येते तुमच्यासोबत तुमच्या गावाला. बाबाजी, बाबाजी, शानू सोबत मस्ती.
बाबा पण सानूचेच आहे. ए बच्चा, बच्चा.
काय ते तेवढीशी पोरगी सांगितल्या बरोबर झाडायला लागली. तू हे उचल म्हणलं तर बसली. का करताय मग तू? झाडत आहे काम करते मग तू.
दूर
दूर जाते. अच्छा, दाखव कशी काम करते मा माझी बाई. बाय ग माझं लेकरू ग,
कमाईला कोणी नाही चाललं बाबा.
केवलं कामाचं ग.
तिची माई कमाई करते, तुझी माई थोडी कमाई करते.
झाडून टाक मग बच्चा, काम कर, छान काम कर, कर पत पत काम कर. हो हो, आपल्याला जायची. हो, आपण दिमाग जाऊ. झालं मग कर ना पटपट. चल पटपट काम करून टाक, मग आपण दिमाग जाऊ. नाव नाव करू, मेकअप करू, अशी पटकन पावडर लावू. बरं ठीक आहे. अच्छा ठीक आहे, मी ब्ल्यू लावू, तू रेड लावते. ओके. छान छान छान. मा इकडे आहे. हो ना, इकडे तर खूपच पसारा आहे रे बाबा. हे तर
हे सर्व उचलून ठेवा लागते, या थैल्यात भरून ठेव सर्व.
चला तूच भरून ठेव, ते झाडात आहे.
आहे ना, तुला नाही भरता येत का मग? आ? हो ना, लेकरू बिचारं झाडात आहे, तेवढं कामं करत आहे. तू भरून ठेव ना. आणि तू तिला सांगते. हो हो, नाही मी नाही येत. झाड मग झाड. नाही नाही, मी नाही येत, मी पप्पा सोबत जाते.
झाडून टाक मा बच्चा, झाडून टाक. एवढं कामाचं लेकरू आमचं, झाडून टाकते. अगं माझं लेकरू मोठं गुणी आहे, काम करते रे देवा. पा कोणाचं लेकरू एवढं कामाचं आहे का? आमचं आहे छोटासा बेबी. हो ना मा? राग आला, आईने कचरा फेकला. ते झाडत आहे, तू कचरा फेकत आहे आई.
मग याच्यावरचा कचरा कोण हे करा? केला ते फेका लागल ना.
बरोबर आहे. चला आता आमची सानू पूर्ण घरदार झाडून टाकते आणि ह्या सर्व पसारा फेकून द्यायचा. थांब बाबा, सर्व पसारा <laughs> सर्व फेकून तर दिला तर काय करा.
काऊन तसं नाही.
माझं वॉयलेट आहे सर्वात मेन.